नमस्कार दर्शको, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आपल्या सर्वांचा लाडका बाप्पा म्हणजेच गणरायाचं आगमन हे उद्याच होणार आहे. याच पार्श्वभूमीवर मी आलो आहे बाजारपेठेमध्ये. आपण या ठिकाणी पाहू शकताय की गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती घरगुती सजावटीसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी असलेल्या या ठिकाणी आपल्याला दिसून येते. माझ्यासोबत आहेत येथील आता दुकानदार, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या वस्तूंमध्ये काय काय नवीन व्हरायटी आहेत. काका, आता गण उद्या गणेशोत्सव आहे, तर या या गणेशोत्सवासाठी सजावटीसाठी काय काय नवीन व्हरायटी आलेल्या आहेत?
हे विक्टोरिया नवीन आलेला आहे, विक्टोरिया नवीन आला आहे, तीसला एक आहे, पन्नासला दोन आहेत. हे नवीन झेंडूच्या माळा आलेल्या आहेत, दीडशेला जोडे आहे. हे साधे झेंडूमध्ये सत्तरला जोडे आहे आणि हे भारीमध्ये आहे ते तीनशेला जोडे आहे. फुलं नवीन प्रकारचे ऐंशी रुपये डझन, पन्नास रुपये डझन. पानं पाहिजे पानं चाळीस रुपये डझन. टोपीन पण ठेवलेले आहे वीस रुपये डबे.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
एक एक नंबर आहे. आज गिऱ्हाईक चांगला आहे. दोन दिवस पावसामुळे त्रास झाला, कारण आज गिऱ्हाईक चांगला आहे.
या ठिकाणी एक मावशी आहेत, या वस्तू विक्रीसाठी बसलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आता नेमक्या वस्तूंमध्ये व्हरायटी काय आहेत. काकी, उद्या गणेशोत्सव आहे, काय काय व्हरायटी आहेत?
काय मॅट आहेत, फुलं आहेत, हे लटकन आहे, परत सिंहासन आहेत, माळा आहेत पानाचा, सगळं आहे व्हरायटी. गणपतीचं जेवढं आहे डेकोरेशन ते सगळं आहे आमच्याकडे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
आहे चांगला आहे. पावसा पाऊस आहे तरी पण लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
धंदा करतोय, हाय भरपूर आहे धंदा आणि चांगला आम्हाला हे मिळालेलं आहे त्यांचं. होय, खरं आम्हाला प्रगती पावसात सुद्धा आमचा प्रगती झालेली आहे.
तर घरगुती सजावटीसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यामध्ये नवीन आता काय काय व्हरायटी आल्यात?
नवीन व्हरायटी फुलांचे व्हरायटी भरपूर आलेले आहे आणि हर तऱ्हेचे कलर वगैरे, कलर टू कलर फुलं वगैरे आलेले आहेत आणि पानं त्या संगत सोबत एक नंबर आले आणि माळा पण चांगले आलेले यावेळेला. यावेळेला बदल केला आहे चांगला, भर बदल भरपूर बदल केला आहे.
काय बदल म्हणजे नेमकं
बदल म्हणजे फुलं वगैरे क्वालिटी नवीन नवीन व्हरायटी भरलेले आहे सगळे आणि पानं माळं वगैरे घंटीची वगैरे व्हरायटी भरपूर आलेले आहे यावेळेला.
लोकांचा आता प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद फुलासनी वगैरे आहे आणि परत ते हे आपलं हे फॉ फॉर्म पण घेतात भरपूर आणि फुलं पानं सगळं व्हरायटी भरपूर घेतात आणि पानं माळं वगैरे भरपूर व्हरायटी चालू आहे, रनिंग आयटम आहे.
मागच्या वेळेपेक्षा यावर्षी म्हणजे धंद्यात तेजी आहे का?
आहे ते मानानं ते आहे, बरोबर आहे. ते लेवल मागच्या वेळी पण होती आणि यावेळी पण चांगले आहे, चांगला प्रतिसाद आहे.
बाजारपेठेमध्ये घरगुती सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू खरेदीसाठी या ठिकाणी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून येते. माझ्यासोबत आता आपण हे दृश्य या ठिकाणी पाहू शकताय की ग्राहकांनी वस्तू खरेदीसाठी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. ग्राहक जे महिला वर्ग जो आहे तो या ठिकाणी अ, वस्तू खरेदीसाठी आलेला आहे. त्यांच्याकडून आता जाणून घेऊया की अ, त्यांनी काय काय तयारी केलेली आहे, काय काय अ, वस्तू खरेदी केल्या आहेत. गणपती येत आहेत तर आता वस्तू खरेदीसाठी आलाय तुम्ही, घरगुती सजावटीच्या वस्तू ज्या आहेत, अ, काय सांगाल एकूणच काय काय खरेदी केलं आहे?
फुलं केल्यात, पानं केल्यात, वेल केल्यात, कोंब वगैरे करायला लागलोय आता.
उद्या गणपती बाप्पा येत आहेत, कसं वाटतंय?
लई छान वाटते, इंतजार आहे. गणपती बाप्पा मोरया.
का उद्या गणपती येत आहेत तर आता घरगुती गणपतीसाठी सजावटीसाठी काय काय वस्तू खरेदी केल्या आहेत?
तर सध्या लाईटची माळ वगैरे घेतली आहे, फुलं वगैरे घ्यायला लावले आता. आता गणपती हो, चांगल्या प्रमाणात गश गणेशोत्सव साजरा करणार.
कशा प्रकारे आता गणेशोत्सव साजरा करणार आहात?
खरेदीसाठी गर्दी बी आहे लोकांची. ठीक.
काय नाही, सगळी सगळी फुलांची खरेदी चालली आहे.
अजून
अजून सगळं डेकोरेशनचं खरेदी केलंय. भरपूर उत्साह आहे.
गणपती बाप्पा येत आहेत उद्या, का काय आहे
हो, गणपती बाप्पा मोरया.
हे गणपती डेकोरेशनचं आहे सगळं स्वस्त आहे. पाच रुपयाला एक आहे आणि पन्नास रुपयाला अ, दहा. कितीही घेऊ शकताय, पाच रुपयाला एक, कमी नाही.
म्हणजे लोकांना परवडण्या इतपत आहे.
हो, आता पाच रुपयाला म्हणजे परवडणारच ना, फक्त पाच रुपये तर आहे.
गणपती बाप्पा येत आहेत आता, अ, व्य- व्यवसायात म्हणजे तेजी आहे का?
अ, नाही, फक्त गणपतीलाच चालू करतोय आम्ही. हां, फक्त गणपती दिवशी.
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी काय?
नाही, अजिबातच नाही आहे यावर्षी धंदा, काहीच नाही आहे. कालपासून असंच बसलोय, आज जरा एक दोन व्हायला आलेत.
दर्शको, उद्या गणपती येत आहेत तर गणपतीच्या खरेदीसाठी आता काही एक कुटुंब आलेलं आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांनी नेमकं काय काय खरेदी केलं आहे. काका, आता गणपती आहेत, उद्या गणपती येत आहेत, सजावटीसाठी काय काय खरेदी केलं आहे?
सजावटी कमान घेतलेले आहे, बैठक घेतलेले आहे आणि काही वस्तू सजावटीचे स झालर वगैरे सगळे घेतलेलं आहे. ह्याच्याबद्दल आम्ही बिद्रीसनं आलो.
परिवारासहित आलायत खरेदीला
हो, फॅमिली आहे, फौजी आहे, आम्ही फौजी होतो, बस. आम्ही रिटायर आहे, हे ऑन ड्युटी आहेत बस.
का की तुम्ही काय सांगाल, आता खरेदीसाठी आलाय, काय काय खरेदी केलंय? एक आता घरात तुम्हीच जास्त वेळ असताय, बाप्पा येत आहेत, काय म- नेमकी आता काय भावना काय आहे?
भावना म्हणजे खूपच छान वाटते. जेवढं सजावटीला पाहिजे तेवढं संपूर्ण साहित्य घेतलेलं आहे. छान वाटलं, खरेदी करायला छान वाटलं.
दादा, तू काय सांगशील?
चांगलं आहे खरेदी करायसाठी. सगळ्यात बेस्ट जागा म्हटलं तर हीच जागा असं म्हणजे आम्ही प्रत्येक वर्षी येतो इथं आणि चांगल्या प्रकारे म्हणजे सामान वगैरे अवेलेबल होतं. त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या रेटमध्ये इथं म्हणजे भरपूर प्रत्येक जसं म्हणाल तसं सामान भेटून जातं. म्हणजे असं काही प्रॉब्लेम येत नाही की.
सामानासाठी दुसरीकडे कुणीकडे जावा वगैरे असं है ना. छान वाटलं खरेदीला येऊन.
विशेष काय खरेदी केलंय?
विशेष म्हणजे कपडे, ड्रेस वगैरे आता जे लागतील ते, किंवा गणपतीची सजावटचे सामान वगैरे, आणि बैठक गणपतीची पाठीमागली कमान वगैरे हे सगळेच खरेदी केलं. Thank you, धन्यवाद.
एकूणच आताचं हे दृश्य पाहिलं तर गण घरगुती गणपतीच्या सजावटीसाठी मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी महाद्वार रोड या ठिकाणी जमलेले आहेत. सहकुटुंब या ठिकाणी ते खरेदीसाठी आलेले आहेत. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.